म्हणू, मिरची दही बनवू का?
हो मामा.
आपल्याला मिरची दही बनवण्यासाठी सर्वप्रथम मिरची मी धुवून घेतलेली आहे आणि त्याला थोडंसं आपल्याला कापडाने पुसून घ्यायचं आहे. एक स्वच्छ कापड घ्या आणि त्याने छान कोरडे करून घ्या मिरची आणि एक एक पुसून पण घ्यायचे आणि त्याचबरोबर आपल्याला मधोमधून कट करायचं आहे. अशा प्रकारे कट करून घ्यायची आहे आपल्याला मिरची. सगळ्या मिरच्या मी कट करून घेते. त्याच्यानंतर आपल्याला मीठ आणि हळद टाकून मिक्स करायचं आहे. आणि माझ्याकडे धना पावडर होती, त्यामुळे मी धन्याची पावडरच टाकलेली आहे, पूड होती केलेली. आणि त्या तुम्ही अशा प्रकारे पण धने, मोहरी, सोफ आणि जिरे भाजून पण असं त्याला बारीक करून पण मिक्सरमध्ये पण बारीक करून तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. त्याचबरोबर मी तिखट पण ॲड केलेलं आहे. आणि आता आपल्याला एका पॅनमध्ये तेल, मोहरीचा तडका द्यायचा आहे आणि दोन चार लसणाच्या कळ्या घेतलेल्या आहे आणि वरून आपल्याला ह्या मिरचीच्या लोणच्याला, दही मिरच्याला तडका द्यायचा आहे. आणि आपल्याला आता छान मिक्स करून ह्यामध्ये दही ॲड करायचं आहे आणि दही पण ॲड करून छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एका बरणीमध्ये आपल्याला ते भरून ठेवायचं आहे, जेणेकरून ते खूप वेळ टिकतील. आपल्याला कधी पण आपल्याला असं वाटलं की काहीतरी चटपटीत खावं, मग आपल्याला थोडीशी आपल्याला पोळीसोबत किंवा भाजी नसली तर आपण ही दही मिरची ट्राय करू शकतो. असे स्टोअर करून आपण एखाद्या बरणीत ठेवू शकतो. लोणच्याप्रमाणे आपण हे खाऊ शकतो. Thank you.